हार घालण्यासाठी
हे बघा फुलाचं लग्न झालंय.
किती तरी दिवसांच्या दिसतो बच्चा आपल्याला ब्लॉग मध्ये. एक टायमाला बल मला बकरीन पण बच्चाला ना. तर व्हिडिओ मी बंद नाही करणार, रील्स येत राहतील. आपल्याकडे टायगर आहे, टायगरच्या रील्स येतच राहतील. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप सारी मजा येणार. तर आजचा ब्लॉग इथेच चालू करूया. तर गाईज इथे बघा, म्हणजे वजन काटाला सजवतोय तेजस.
आपण तो हार
येते ना, मला तर काही वाटत नाही, मलाच नाही तुला कसे शिकू मी.
माझे तू नुसतं शिकवलंय.
मस्त की वजन कोणतं धोकाचा,
नाही माहिती काय, चार पाच जण आहे.
चार पाच जण आहेत, एक जण आहे. हार घालण्यासाठी
हे बघा फुलाचं लग्न झालंय.
माझं लग्न. अरे मला कोण पोर देईल का राज? काय बोलतो तू? वहिनी मदत कर ना जरा.
थांब नाही, सोड ना तू, सोड ना.
लाव लाव ना तेजस, काही फायदा ना. जर कौशा एक हारवंत, नानाने तीन हारवंत, तरी तू एकच हारवंत, म्हणजे काय विषय आहे? तो पण बांधव ना ना.
झालेला आहे
ताराजू बनले बा असा वरती.
उद्घाटन कर.
यो बा यो स्वराज.
अरे मस्त आहे. नेक्स्ट कर ना. त्याने पाय चालू गेले.
इथं बघू शकता तुम्ही आपली चिकनी पोर.
अर्धा डझन वारले केल्यांचा उलारले. खेलाडक खेलाडक एक जरा टाळ्या जा, टाळ्या जा. थांब मोठा बाई टाकले जास्त ना, कमी करा कमी करा.
कमी कर, ती चार काढ
ये ये उरली.
नाही दर्शला ना मला एक साइड
दर्शला डगरान जोकायला लागेल. दुसरा कोण बसणार? टाका टाका यो नारळ. हे पाला घरा नाही एक. हे माऊली काय तो बघतो. एक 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 हा मजा आली झाला.
नाही अजून एक.
एक अजून एक.
हा
ये टाळ्या जो टाळ्या जो. मस्त झाले झाले.
मी उरायला लागलो.
ये वजन कमी होला, वजन कमी होला, कमी होला वजन.
आलता ना तो.
एक काट, एक टाक, टाक एक.
तुला आधी तर
आता प्रिशा आहे.
तुला जोकाचे का?
नाही
बघ वाजन डागरा टाकू आपण.
वाटलं एक बैल ठेवू.
आणि परीला परत एकदा बसवतात आणि लढते परी. परी परी लढते. वहिनी पाला टाक जास्ती. बस बस.
परत का?
परत का
दोन नवस असतील.
दोन नऊ सत्कर.
ए तिकडे तिकडे
दौल्या दौल्या बैलले पलापल पलापल. हाय सोन्या सोन्या ठेवा ठेवा लगेच.
सोनिया सोनिया
हा बसवा. आणि सोन्या बसले लढेल की आता. बस बस ते परत धरून ठेवा. हे सरळ बाजू लवकर. या, सोन्या उलटा बसले लढत. हे सोन्या ये उसा जरा स्कोरला.
कमी कर, कमी
कमी करा कमी करा कमी करा कमी करा. वांदे कमी झाले.
तो नारळ उचल ना.
तुला मजा येईल अजून बसवल्यावर.
टाक टाक. टिकली ती झोपली.
ये बस, ए धरून बस
ये झोपवा झोपवायला.
बस बस.
तेजस वाणी गुडेरी भाचीसला पूर्णपणे सांभाळत असताना
हात लावताना तिला मजा आले.
हो. आणि परी बघा आपली ए, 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 ये, ए, बाजू बाजू आ.
तिच्या हारत येतोय समोर इकडे.
ए, तिला मजा आले. रातभर ठेवली रे चालेल. पाच जण झोपून झालाय. आता शेवटची सायशाला झोकायची आहे. ही बघा झोकले. वहिनी कसं वाटतंय तुम्हाला? बाबूला जोखले. पार्टी विल्टी काही देते की ना?
देता तुला पार्टी
कवा पार्टी लागले समजून वाल्या पार्टीला पैसे ना. निवडणूक जिंकले का? हात वरती असा असा हात वरती ठेव. हा
छोटा पुढारी, ए छोटा पुढारी.
ये वा ये ना कलर यो बघ ना सरले माऊली. चाल आम्हीच येणार, जिंकून आम्हीच येणार.
पाप लागेल हे.
तर मंडळी आलोय आताच आपण गोट्यावरती आपले बलमाचा आणि बच्चा. बलमा आपला बघू शकता. बलमा धमक आहे ना या मित्रांनो.
ना धमक भाई सगळा भाई धमक बिमक सगळा.
बलमा ना या साईडला बच्चा. किती तरी दिवसांच्या दिसतोय बच्चा आपल्याला ब्लॉग मध्ये. मला भीती वाटत मरता का तो बघ कसा झाले हे मम्मी. <laughs> <laughs> किती वाटतं आपल्याला बच्चा एकूण पकड पकड बैलाला
जे आता तुम्ही बकरा बघा. आला उभा राकेश दादांना येऊन दिलो जवळ.
क- जवळ नाही येऊन देणार तो. एक टायमाला बल मला बकरीन पण बच्चाला ना पकड.
चल आता पकड पकड पकड. मुलाखत दे, मुलाखत.
सोड सोड.
मुलाखत दे, मुलाखत दे बाबा. माशाला इथं म्हणजे मित्रांनो लयच माशा इथं.
अरे थांब नको माझे.
माशांचे बोलतो थोडा बैलांना थोडा त्रास होता आपल्या.
यो नाही.
आणि साहिल मुलाखत देते की काही?
अरे आपला गोटा बनवला त्याला कर ना बैला.
गोटा दाखवूच का?
चल चल.
चला गोटा दाखव, ये गोटा दाखवतो तुम्हाला आमचा, बघूया.
गोटा बघ कसा काम पस्तीस तरी आणि चिंबोरी बसवली बघ कशी.
आणि चिंबोरी गणपती आहेत.
आणि गणपतीना चिंबोरी ना खेळ पण त्यांनी खेळला अडी वाकरले टेन्शन घेऊ नका बरोबर घेऊन.
हा हा, चला आता आतमध्ये जाऊया, तुम्हाला गोटा दाखवतो आपला. आज म्हणजे पूर्ण मेहनत घेतली आपल्या पोरावी. आणि हे बघा या साईडला सर्वजण काम करत असताना मयूरदा.
खाली आहे, खाली.
आणि बघूया आतमध्ये रेडी तर झाले आपला गोठा प्लास्टर करून.
अरे खाली आहे.
आणि छोड्याने खूपच रिस्क घेतले.
गोट्यावर.
बघ शिरमेट आता
अरे ते जरा घराचं काम चालू आहे ना, मग
मेस्त्री कोणाला पाहिजे असतील तर फोन करू शकता, कॉन्टॅक्ट करा.
इकडे आतमध्ये आता मजुरी सातशे रुपये.
मजुरी किती आहे? मजुरी किती आहे? सातशे रुपये.
यो बिगारी आहे, यो बिगारी आहे. अरे मेस्त्रीचा बिगारीचा सांगता
आणि बल जर आमचं डीम आतमध्ये जाऊ का राखीता?
नको राहत
जा जा जा.
नको.
जा रहीम.
ही तापी दिसते की तापी, ते तापी मूर्ती म्हणा. चला ममदा कवा मग आपला फेरा कवा बैलाचा?
हॅलो मयुरदा. होय.
तो पालाला रे सांगा तो पाला दे भाई.
मालक आमचा पलावले मालक वेद हे आणि ड्रायव्हर आलेले आहे, बघू शकता कुणा ड्रायव्हर ह्यो पाला लावे.
अरे पाला दे भाई, लास्ट दे भाई. पाल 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 सरक सरक ए रहीम.
बघू शकता आपला बलमा. आणि कुणाल बलमाचा फेरा होणार आहे बोलतो गणपती झाल्यानंतर.
हो गणपती आले आता जरा पाणी वरती जास्त दवा जरा पाणी कमी होल्यावर
हा फेरा म्हणजे कुठल्या अड्ड्यान द्यायचा?
तिकडे कुठं बघू आता कुठं फाटी सुकी असेल तिथं
हा का ना पैरा कोण असा
बघू आता. नियोजन नाही केलं अजून, नियोजन करत नाही होतो इथं माल चालू ते
नियोजन नाही. यो यो का भाई का. तर मंडळी तुम्हाला बघायला भेटेल फेराची जो व्हिडिओ येणार आहे ती पण पूर्ण बघायला भेटणार आहे. आपले दोन चॅनल आहेत, एक बैलगाडा ऑफिशियल साहिल म्हात्रेचा चॅनल आहे, टेन के प्लस सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत, त्यावर पण तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि बघतच राहा.
धावळ नुसता कज्जा होल कज्जा.
तर काहीच आलोय आताच वरती आपण, म्हणजे टायगरला आपल्याला खायला द्यायचं आहे, तर यात आणलेच चणे. टायगर आहे इथे समोरच, तर त्याला आता आपण बाहेर काढूया. ये चावल बघ आता कसं माझे. साहिल पकड, साहिल काही ना पकडणार. टायगर बाहेर करले त्याला.
ये बघ नर नका दोस्तान. काहीच एकच आहे आपल्याकडे कबूतर टायगर. जे दुसरे सर्व कबूतर होते ते तर दिल्या, तर तुम्ही इंस्टाग्रामवरती मला फॉलो केला असेल तर तुम्हाला माहीतच असेल, मी रील्स अपलोड केले. जी जितकी कबूतर होती ती सर्व दिल्यात, म्हणजे आपले मांजर कबूतर खात होती म्हणून सर्व कबूतर येल्यात. तर व्हिडिओ मी बंद नाही करणार, रील्स येत राहतील. आपल्याकडे टायगर आहे, टायगरच्या रील्स येतच राहतील. अजून एक आपण नवीन कबूतर घेणार आहे, तो पण तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे. अजून एक आपण कबूतर ट्रेन करणार आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. कोणता असणार कबूतर नक्की कमेंट करा. हे आहे टायगर. तर गाईज आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.